बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अनंत चतुर्दशी कधी आहे? तर अनंत चतुर्दशीची तारीख सहा सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी सुरू होईल. तर सात सप्टेंबरला मध्यरात्री एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ही तिथी संपेल. तर उदय तिथीनुसार सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी साजरी केली जाईल. तर अनंत चतुर्दशीला बाप्पाच्या विसर्जनाचा मुहूर्त काय आहे? सकाळची शुभ वेळ सकाळी सात वाजून छत्तीस मिनिटे ते नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत. दुपारची लाभ वेळ दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटे ते तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत. दुपारची अमृत वेळ दुपारी तीन वाजून एकोणतीस मिनिटे ते पाच वाजून तीन मिनिटांपर्यंत. आणि संध्याकाळची लाभ वेळ संध्याकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटे ते आठ वाजून तीन मिनिटांपर्यंत. पंचांगानुसार या शुभ मुहूर्तांमध्ये तुम्ही कधीही Ganesh विसर्जन करू शकता.